आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखोक व लढाऊ न्यूज चॅनल एस एम मराठी न्यूज जिथे अन्याय तिथे आम्ही हातकणंगले तालुक्यात अनुसूचित जाती जिल्हा परिषद मतदारसंघातील कार्यकर्त्यांचा मेळावा ॲडव्होकेट चिंतामणी कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली उत्साही वातावरणात संपन्न हातकणंगले तालुक्यातील अनुसूचित जाती जिल्हा परिषद मतदारसंघातील प्रमुख कार्यकर्त्यांचा मेळावा ॲडव्होकेट चिंतामणी कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली उत्साही वातावरणात संपन्न झाला या मेळाव्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेऊन कार्यकर्त्यांनी संघटितपणे पुढे जाण्याचा निर्धार व्यक्त केला यावेळी बोलताना ॲडव्होकेट चिंतामणी कांबळे म्हणाले की राजकीय पक्षांनी सर्वसामान्य जनतेसाठी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना जिल्हा परिषद आणि पंचायत समितीत संधी द्यावी अन्यथा चळवळीतील कार्यकर्त्यांना पुढील काळात स्वतंत्र पर्यायाचा विचार करावा लागेल बैठकीत आगामी निवडणुकांसाठी संघटित प्रयत्नांची गरज अधोरेखित करण्यात आली यावेळी पुढील मेळावा घेऊन कार्ययोजना ठरवण्याचे ठरले या कार्यक्रमाचे प्रमुख निमंत्रक जयसिंग कांबळे होते संदीप सूर्यवंशी अतिक्रे आणि भावी वाटचाल स्पष्ट केली तसेच ॲडव्होकेट भीमसेन कांबळे हर्षल कांबळे उदय कांबळे यांनी बैठकीत मार्गदर्शन केले कार्यक्रमाला संजय कांबळे शिरीष थोरात आळते राम कांबळे जयसिंग कांबळे नेताजी कांबळे विश्वनाथ कांबळे प्रवीण कांबळे लखन कांबळे तसेच दीपक गायकवाड उपसरपंच तिळवणी आदी कार्यकर्ते उपस्थित होते समाजातील एकजूट व संघटित कार्याचा संदेश देत येणाऱ्या निवडणुकांसाठी सज्ज होण्याचे आवाहन करण्यात आले आज यामध्ये महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था ज्या की जिल्हा परिषद व पंचायत समिती याच्या होऊ घातलेल्या निवडणुका या निवडणुकीमध्ये बौद्ध समाजातील हातकलंगे तालुक्यामध्ये बौद्ध समाजाची संख्या जास्त असून ज्या ज्या ठिकाणी माघासवर्गे मतदारसंघ पडलेला आहे तिथं आम्ही बौद्ध समाजाच्या उमेदवाराला उमेदवारी मिळवण्याच्या सर्व संघटनेने प्रयत्न करत आहोत यामध्ये माजी सरपंच संघटना विविध बौद्ध विचाराच्या संघटना पर फुले शाहू आंबेडकर ह्या संघटना आम्ही ह्यामध्ये बी जे पी सोडून इतर कोणत्याही पक्षाकडून तिकीट मिळेल त्याच्यासोबत सर्व बौद्ध समाजानं पूर्ण तालुक्यातल्या हातकलंग बौद्ध समाजानं राहण्याचा आज निर्णय घेतलेला आणि ठराव झालेला आहे जय भीमदल मग तो महायुती असेल महाविकास आघाडी असेल किंवा कुठलाही पक्ष असल त्यांनी आर्थिक निकष न पाहता के करना आ, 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 कि तळागाळापर्यंत काम करणाऱ्या युवकाला नेतृत्वाला संधी द्यावी एवढीच मी या मीटिंगच्या अनुषंगानं मी या सर्व प्रमुख नेत्यांना मी या आज इथून मी जाहीर ग्वाही घोषणा देतो की त्यांनी ते पाहावं संधी मागासवर्गीय नेतृत्वाला द्यावे जे काय आरक्षणाच्या बाबतीत बोललं जाते की सर्व समावेशक राजकारणातील नेतृत्वाला संधी मिळावी जातीचं समीकरण बांधत असताना ज्या मागासवर्गीय समूहामध्ये ज्याची संख्या जास्त ज्या समूहाची संख्या जास्त त्या समूहाला नेतृत्व करण्याची संधी मिळावी एवढीच मी अपेक्षा व्यक्त करतो माझे नाव जयसिंग बापू कांबळे रोयगावचे मी माजी सरपंच संजय गांधी समिती माझे सदस्य माजी, माजी सरपंच संघटनेचे प्रमुख आमच्या हाती तालुक्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक ू गाठलेले आहे येणाऱ्या महिना अखेरपर्यंत आचार आच, शक्यता आहे आणि ह्या मतदार तालुक्यामध्ये सहा मागासवर्गीय आरक्षित मतदारसंघ झालेले आहेत पण काही जातीवादी शक्ती लोक ते कोर्टामध्ये गेलेले आहेत की त्यांना मागासवर्ग्यांची अलर्जी असल्यामुळं तरी प्रत्येक मागासवर्गांच्या गोष्टीमध्ये अडचण निर्माण करण्याचं काम करतात की त्यांना ह्या वेळेला मागासवर्गीय जनता त्यांची जागा त्यांना दाखवतील उद्याच्या दीड महिन्यामध्ये ग्रामपंचायतची निवडणूक आहे त्यावेळेला त्या गावच्या आडवळ येणाऱ्या माणसाला सरपंच केला जर त्यांचा उमेदवार पाडण्याचं काम तिथली जनता शंभर टक्के करेल आणि या वेळेला मागासवर्गीय अकरा जिल्हा परिषद मतदारसंघ या तालुक्यामध्ये अकरा मतदारसंघ जिल्हा परिषदला आहेत त्यामध्ये सहा मागासवर्गीय आहेत ओबीसी आहेत परंतु जनरल दोन आहेत त्यामध्ये जो उमेदवार मागासवर्गीयाना तिकीट देणार नाही पक्ष त्या पक्षाचा दे। दे। अकरा चकरा उमेदवार पाडण्याचा निर्णय मागासवर्गीय दलित समाजाने केलेला आहे आणि ती ताकद आम्ही शंभर टक्के येणाऱ्या काही दिवसांमध्ये निवडणुकीमध्ये दाखवून देऊ दलित समाज काय करू शकतोय हे आपण देशाच्या निवडणुकीमध्ये सुद्धा दाखवून दिलेला आहे आता जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये आपण शंभर टक्के अकरा शिटा पाडून एक वेगळं दिशा देण्याचं काम मागासवर्गीय मतदारसंघ पडलेले आहेत एस सीचे त्या मतदारसंघातील सामाजिक चवळीत काम करणारे सर्वसामान्य कार्यकर्ते माजी सरपंच सरपंच सदस्य समाजांचे अध्यक्ष या सर्वांची एक बैठक घेतलेली आहे या बैठकीतून समाजामध्ये सर्वसामान्यांसाठी काम करणारा जो कार्यकर्ता आहे जो तिथला स्थानिक आहे आणि सततपणे सर्वसामान्यांच्या भोरगरीब चवळीत उभा राहणारा कार्यकर्ता आहे फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांना घेऊन पुढे जाणारा जो कार्यकर्ता आहे त्याला लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये तिकीट मिळाली पाहिजे आणि तो निवडून आला पाहिजे यासाठी आजची आम्ही बैठक घेतलेली आहे या बैठकीमध्ये साधारणत रुकडी मतदारसंघ रुई मतदारसंघ पट्टणकोडली मतदारसंघ आणि आळते मतदारसंघ या चार मतदारसंघातील आमचे युवा कार्यकर्ते आणि ज्येष्ठ सर्वजण आम्ही या ठिकाणी उपस्थित होतो आणि सगळ्यांचं एकमत झालेलं आहे की फुले शाहू आंबेडकर पुरोगामी विचारांमध्ये जो काम करतो अशा कार्यकर्त्याला मोठ्या पक्षांनी उमेदवारी द्यावी त्याच्या पाठीशी आम्ही सगळेजण खंबीरपणे उभे राहू आणि निश्चितपणे तो कार्यकर्ता सर्वसामान्य कुटुंबातला असावा गोरगरीब लोकांच्या मध्ये मिळून मिसळून राहणारा असावा अचानक इथं येऊन उभा राहणारा नसावा या विचार आमच्या सगळ्यांचं एकमत झालेलं आहे त्या अनुषंगानं या ठिकाणी सर्वच इच्छुक उमेदवार या ठिकाणी उपस्थित होते साधारणतः जयसिंग कांबळे साहेब असतील संदीप सुरेश साहेब असतील त्याचबरोबर आमचे विश्वनाथ असतील त्याचबरोबर आमचे पटणकोटली मतदारसंघातून ऍडव्होकेट भीमसेन कांबळे साहेब असतील आळते मतदारसंघातून आमचे शिरीष असतील त्याचबरोबर या आणि रोकडी मतदारसंघातून आमचे हर्षल असतील हे साधारणतः आता तयारीला लागलेले आहेत लोकांच्या गाठीबिटी घेत आहेत आणि आपले विचार आणि भूमिका सर्वसामान्यांना पटवून देण्याचं काम ते करतायत तर त्यांच्या पाठीशी इथून पुढच्या काळात चळवळीच्या माध्यमातून आम्ही सगळेजण उभे राहू आणि त्यांना जास्तीत जास्त या लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये पुढे नेण्यासाठी प्रयत्न करू असंही या बैठकीमध्ये आमचं आमचं सर्वांचं ठरलेलं आहे आणि चळवळीतल्या कार्यकर्त्याला उमेदवारी मिळाली तर आम्ही आमच्यात आमच्यात समजुता करून त्या कार्यकर्त्याच्या पाठीशी एकत्रित उभे राहू असे आमच्या मध्ये ठरलेलं आहे एस एम मराठी न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सब्सक्राइब करा